नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आलो आहे. ऊस शेती असेल किंवा इतर कोणतीही शेती असेल तर आता ठिबक सिंचन ही काळाची गरज झाली आणि जर तुम्ही ठिबकनं पाणी देत असाल तरच पीक येतात, कारण आता उन्हाळ्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि पिकाला आवश्यक तेवढंच पाणी दिलं तर पाण्याची बचत होते आणि पीकही चांगलं वाढतं. मोकाट पाणी पद्धत आता सध्या हळूहळू बंद होत आहे आणि ही चांगली गोष्ट आहे. शेतकरी बांधवांमध्ये आता थोडं थोडंसं जागृती होत आहे किंवा ते नवीन नवीन आयडियाज संपन्न करत असल्यामुळं त्यांच्या लक्षात येत आहे की खरं काय किंवा कोणत्या पिकाला आपण पाणी देण्याची पद्धत वापरली तर फायदेशीर होईल आणि त्यातून आपल्या पिकाला उत्पन्न वाढेल. आज एक असाच व्हिडिओ मी तुम्हाला तुमच्यासाठी तयार करतो. हा जो ऊसाचा प्लॉट दिसतोय, हा ऊसाच्या प्लॉटला मी ही पद्धत केलेली आहे. ही पद्धत काही शेतकऱ्यांना माहीत असेल किंवा काही पद्धती शेतकऱ्यांसाठी नवीन असेल. तर ह्याच्यामध्ये आलेला खर्च कसं कसं काय काय केले हा सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना आणि मित्रांना, व्हिडिओ पाहत असणाऱ्या सर्वांना नम्र विनंती आहे, जर व्हिडिओला जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऊस पण तुम्ही पाहू शकताय, ऊस कोणत्या प्रतीचा आहे ते. आता मित्रांनो, ही मधून जी आलेली आहे ही समोरची ही मेन पाईपलाईन आहे. तर ह्याचे फायदे काय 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 होते, जसं जसं ह्याच्यामधून ठिबकमधूनही आपल्याला भरपूर अशा पद्धतीनं पैसे वाचवता येतात किंवा त्याच्या पद्धतीनुसार अवलंब करता येतो. आता जे आमचं हे रान आहे, उताराला रान आहे मित्रांनो, हे तोटी सिस्टीम केलेलं आहे. मग आता ह्याचं तोटी सिस्टीम केल्यामुळे ह्याचं काय काय खर्च वाचतोय बघा. हे जे इथं पाणी पडतंय, इथं रबर वाचलेली आहे, दुसरं महत्त्वाचं म्हणजे चावी वाचलेली आहे आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे आपण टाकणारी पाईप आहे, इनलाईन जी पाईप असते पाणी पडणारी, ती पण वाचलेली आहे. म्हणजे एक सिस्टीम वापरता वापरता आपल्या रानाचे जर आपलं जर थोडासा उतार असेल तर त्या उताराला ही पद्धत अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं पाणी भिजते. एकदा भिजल्यानंतर परत लवकर ते पाण्याला येत नाही. तर मेन पाईपलाईन आहे मित्रांनो आमची 2.5 इंची पाईपलाईन आहे. आधी इथं डाळिंबीची बाग होती, त्यामुळे आम्ही 2.5 इंची केलेली आहे आणि त्याला आम्ही 2 इंची पुढं जे सरीत जे पाणी पडतंय, जे आपण पाणी देणार आहे ते पाणी अडीच अडीच दोन असं जोडलेलं आहे. मेन पाईपलाईन 2.5 इंची आहे आणि 2 इंची. जरी तुमची 3 इंची पाईपलाईन असेल तर तुम्ही 2 इंचीच पाईपलाईन जोडा पाणी पडणारी पुढं, म्हणजे काय होतं, प्रेशर चांगला लागते आणि समप्रमाणात पाणी शेवटपर्यंत जाते. जर तुम्ही अडीच अडीच जोडलं तर पाण्याचा तेवढा प्रवाह किंवा प्रेशर तेवढा लागणार नाही आणि शेवटपर्यंत पाणी जाणार नाही. लांब जर सऱ्या तुमच्या लांबड्या असतील तर ही पद्धत तुम्हाला चांगली आहे. पण नेहमी कधीही लक्षात ठेवा, एक माझं एक ठिबकच्या बाबतीत किंवा इतर बाबतीत सजेशन असेल तुम्हाला, तर मेन पाईपलाईन 3 इंची असेल तर तरीही तुम्ही 2 इंचीच पाईपलाईन टाका ऊसात जाणारे शाडी म्हणजे, आणि 4 इंची असेल तरी 2 इंची टाका, कारण 4 इंची पाईपलाईन असेल तर बऱ्यापैकी जास्त क्षेत्र कमी वेळेत जास्त कव्हर करता येईल. आता तुम्हाला पाहू शकता तुम्ही, ते पाणी असं सरीमध्ये जातं, चांगलं असं तुंबून घेतलेलं आहे.
त्याला आम्ही हे बसवलेलं नाही, रबर वगैरे बसवलं नाही. 16 mmचे होल पाडलेले आहेत आणि 16 mmच्या होलनं प्रत्येक सरीमध्ये अशी दारं करून पाणी असं मोकळं सोडलेलं आहे. मित्रांनो, पाणी हे 100% जाणार. मी बरोबर 9ला चालू केलं होतं, अंतर थोडं जास्त आहे. मला पाहायचं आहे की हे पाणी किती वेळात जातं आहे ते, म्हणजे आपल्याला ह्याचा खर्च काय काय वाचतोय बघा. 300 रुपयाला एक कोटारीची पाईप आहे. आमच्याकडे कोटारीचं जरा जास्त ब्रँड चालतो, त्यामुळे कोटारीचं वापरलं आम्ही. फिनोलेक्स आहे, कोटारी आहे, किंवा दुसऱ्या भरपूर जैनच्या आहेत, कोणती वापरली चालते, पण चांगली क्वालिटी चांगली वापरा. हलकी क्वालिटी वापरली तर उन्हानं किंवा हे फुटण्याचे प्रेशरनं जास्त शक्यता असते. तर ही पाईप झाली, ह्या पाईपला मी 16 mmचे हे होल पाडलेले असं. याला रबर वापरलेली नाही किंवा टेकऑफ टाकलेलं नाही किंवा लायटर आतमध्ये टाकलेलं नाही. कारण का तर हे ह्या रानाला उतार असल्यामुळे हे पाणी चांगलं भिजते. म्हणजे आपण ज्या पद्धतीनं मोटारीचं पाणी कसं थोडं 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 लावतो त्या पद्धतीने हे पाणी समान प्रमाणात सगळीकडे पडतंय. त्यामुळे तुम्हाला दार मोडण्याची गरज नाही किंवा दुसरं जास्त वेळ कॉक फिरवला की तुमचं ऑटोमॅटिकली पाणी लाईट आली की चालू होते पाणी. हे सगळ्यात महत्त्वाचं तिथं हे होतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ठिबकला जरी तुमचं रान उतार असेल तर ही पद्धत वापरा तुम्ही, तोटी सिस्टम. आणि तोटी सिस्टीम बी करत असताल तर ह्याला चाव्या बसवायची काही गरज नाही. आपलं अंतर किती आहे ते मोजून घ्यायचं, आधी एकदा पाणी काढून घ्यायचं आणि जर आपल्याला वाटलं चाव्या बसवाव्या लागतात तर चाव्या बसवायच्या मित्रांनो. अन्यथा जिथं पाणी जास्त चालतं तिथं त्या बाजूला चाव्या बसवायच्या आणि पुढं जेवढा खर्च कमी करता येईल तेवढा खर्च कमी करायचा. मी तुम्हाला नेहमी व्हिडिओतून सांगत असतो, उत्पादन खर्च ज्यावेळेस कमी होईल त्यावेळेस आपल्याला ते परवडणार आहे. कारण आपल्या मालाला फिक्स दर नाही आहे. शासनानं कोणत्याही कृषी मूल्य आयोगाकडून किंवा कुठूनही आपल्याला फिक्स असा भाव दिलेला नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना जर थोडंसं प्रॉफिटमध्ये यायचं असेल तर त्यांनी आपल्यावरतीच बंधनं घालून आपले आपलं स्वतःचंच हे केलं पाहिजे, नियोजन केलं पाहिजे, तर ते तुमचं सक्सेस होईल. तर ह्या पद्धतीची अशी ही पाईपलाईन पाण्याची पद्धत केलेली आहे. ते शेवटपर्यंत अशा सऱ्या तुम्हाला दिसून येतील. अगदी उत्कृष्ट पद्धतीने दिसते. दाखवण्याचा मुद्दा हाच आहे की कमी खर्चात जिथे जिथे कमी खर्च होईल, आपल्याला एक जरी पाईप वाचली शेतकरी बांधवांना तर ती लाखाची आहे. कारण आपल्याला कोणी फुकट देणार नाही किंवा आपल्या उत्पन्न खर्चामध्ये जेवढं आपण कमी करत अगदी शेवटपर्यंत पाईप फुल चालते. बघा, 5ची मोटर आहे, 2.5 इंची पाईपलाईन, मेन पाईपलाईन 2.5 इंची असून सुद्धा मित्रांनो एवढ्या चांगल्या पद्धतीने चालते. शेतकरी बांधव काय करतात, लक्ष देत नाहीत, सगळे ठिबक टाकतात म्हणून सगळे ठिबक टाकतात. हां, आता आमच्या वरच्या 2 तुकड्याला जरा चढ आहे, म्हणजे त्याला उतार असा नाही, तर आम्ही तिथं लॅटरल टाकणार आहे. जिथं आपल्याला वाचवता येईल तिथं आपण वाचवलं पाहिजे. तिथं अशा पद्धतीनं प्रयोग केला तर तुम्हाला सक्सेस हे 100% मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की शेतकरी बांधवांना ठिबक जर टाकत असताना त्यातूनही जर रान उतारत असेल तर तुम्ही तोटी सिस्टीम करा. तोटी सिस्टीम करत असताना त्याला चावी नाही बसवली, तुमच्या समोरच आहे उदाहरण, आहे का, ह्याला चावी बसवली नाही, रबर बसवली नाही. चावी, रबर आणि लॅटरल ह्याचा खर्च पूर्णपणे वाचतो आणि दिसतंय पण अगदी उत्कृष्ट पद्धतीने शेवटपर्यंत पाणी जाते मित्रांनो. तुम्ही पाहू शकतो पाणी, ह्याचं पाणी आहे मित्रांनो. इथंच इकडे पलीकडे दार तुंबलेलं आहे, इकडे हे केलेलं आहे, ह्याचं पाणी एवढं जातं. म्हणजे तुम्हाला कुठलंही डाऊट येण्याची शक्यता नाही किंवा डाऊट तुमच्यासमोर सर्व क्लिअर झालेले आहेत. जर मित्रांनो आणि शेतकरी बांधवांना व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणे पद्धतीने जे नवीन नवीन असे काही प्रयोग असतील ते मला दाखवायला उत्साह निर्माण होईल. धन्यवाद.